नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रकाश निकम यांच्या वक्तव्याने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये नाराजी. जिल्हा उपाध्यक्ष संतोष चोथे यांनी केले कार्यकर्त्यांचे सांत्वन. आज मोखाडा तालुक्यातील भारतीय जनता पक्षाची कार्यकारिणी बैठक संपन्न झाली. यावेळी मागील झालेल्या पत्रकार परिषदेत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री प्रकाशजी निकम यांनी केलेल्या वक्तव्यावर कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केल्याचे समजते आहे. तर पंचायत समितीवर आता कमळच फुलेल या वक्तव्याने आमचे पूर्वी सामर्थ्य नव्हते की काय, या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर क्षणार्धात पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोषजी चोथे साहेब यांनी कार्यकर्त्यांचे सांत्वन करत पक्षाच्या दृष्टीने मोखाडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात यश संपादन करण्याकरिता प्रकाशजी निकम साहेब यांच्या प्रवेशाने पक्षाला बळकटी आल्याचे ते म्हणाले. वार्ताहर मोखाडा सिनियर प्रतिनिधी जगन्नाथ पाटील यांची रिपोर्ट.
नाही, आता परवा निकम साहेबांनी जी काही पत्रकार परिषद घेतली, ते अचानक या ठिकाणी आले, त्यांनी पत्रकार परिषद घेतली असं मला समजलं. परंतु भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. त्यांनी आमच्या तालुका अध्यक्षांना इथे बोलवायला पाहिजे होतं. त्यांच्या म्हणजे ते पण भारतीय जनता पार्टीमध्येच आता आहेत, त्याच्यामुळे तालुका अध्यक्षाला बोलून आणि त्यांच्यासमोर, कारण पत्रकार परिषद जर घेतली असती तर चांगलं झालं असतं असं मला वाटतंय. परंतु त्यामुळे थोडा कार्यकर्त्यांमुळे गैरसमज झालेला आहे, परंतु आम्ही बसून तो गैरसमज नक्कीच दूर करू. आणि भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही कोणा व्यक्तीची एकाची पार्टी नाही आहे. आणि एवढ्या दिवस अनेक वर्ष आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे. सर्वांनी मिळून आज गावपाड्यात, खेड्यापाड्यात भारतीय जनता पार्टी पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चितच केलेलं आहे. आणि त्याचाच परिणाम आपल्याला लोकसभेला दिसलेला आहे, विधानसभेला दिसलेला आहे. आम्ही एक नंबरची मतं घेऊन या तालुक्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी एक नंबरला आणलेली आहे. ही कार्यकर्त्यांच्या भरोश्यावरती पार्टी एक नंबरला इथे आलेली आहे. आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्याच भरोश्यावर पुन्हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये निश्चितच कमळ फुलवणार आहे. आणि आमचे मित्र आदरणीय निकम साहेब आल्याने निश्चितच आमची ताकद या ठिकाणी वाढणार आहे. आम्ही जो 60% पास होणार होतो, तर आम्ही आता ते 80% डिस्टिंक्शनमध्ये नक्की येणार आहोत. त्यांच्या येण्याने आम्हाला डिस्टिंक्शन नक्कीच मिळणार आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
आता या पूर्वीच काही दिवसांपूर्वी आपल्याकडं जी पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये निकम साहेबांच्या वक्तव्यावरतून पंचायत समितीमध्ये आम्ही कमळाचा झेंडा फडकवू. केवळ निकम साहेबाच्या आल्याने, या पक्षामध्ये प्रवेश केल्याने झेंडा फडकणार आहे की यापूर्वीसुद्धा भारतीय जनता पार्टीची ती ताकद या तालुक्यामध्ये होती?
नाही, आता भारतीय जनता पार्टीची ताकद यावेळेस खूप जास्त प्रत्येक गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये तयार झालेली आहे. भारतीय जनता पार्टी बूथपर्यंत काम करणारी पार्टी आहे आणि निश्चितच आम्ही प्रत्येक बूथमध्ये आज त्याचं लोकसभेला, विधानसभेला आपल्याला सर्वांसमोर उदाहरण दिलेलं आहे आणि A+ आम्ही मतं ज्या ठिकाणी घेतलेली आहेत, निश्चितच चांगलं आमचं परफॉर्मन्स भारतीय जनता पार्टी म्हणून आहे आणि यापुढेही राहील.
नक्कीच प्रकाशजी निकम साहेबांचा जो प्रवेश झालेला आहे तो तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन झालेला आहे. तुमचं काय मत आहे?
नाही, आम्ही त्यांना सांगू की भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी, ही संघटनात्मक पार्टी आहे. इथे संघटनेला खूप महत्त्व दिलं जातोय. आता ते शिवसेनेतून थोडे नवीन नवीन इकडे आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना अजून भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरणं कदाचित माहीत नसतील, पण यापुढे निश्चितच ते चांगलं काम करतील असा मला विश्वास आहे. आणि आम्ही सर्व मिळून वरिष्ठांकडे पण याबाबत बोलूया आणि एकत्र काम करूया आणि एकत्र काम करून भारतीय जनता पार्टीला तालुक्यामध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक नंबर आणण्यासाठी आम्ही सर्व ताकदीने प्रयत्न करू असा मला विश्वास आहे.
धन्यवाद.